मंगळवेढा शहर व ग्रामीण भागात पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आकाशात गिरट्या घालत असलेले ड्रोन कॅमेरे फिरताना दिसून येत असलेले समोर येत आहे. हे ड्रोन नेमके का उडवले जातात याचा तपास सध्या सुरू आहे. नागरिकांनी सतर्क राहावे. पोलीस प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी रात्रीची गस्त घालत आहेत. रात्री अपरात्री फिरताना घाबरून जाऊ नका. जर ड्रोन फिरत असलेले कोणाला दिसले तर त्याचे मोबाईलमध्ये शूटिंग करा, अन्यथा तो ड्रोन खाली पाडून पोलीस स्टेशनला जमा करा. ते फिरणारे ड्रोनमधील एक ड्रोन खाली पाडून आमच्याकडे पोलीस स्टेशनला जमा करा. अफवा पसरवू नका. तसेच पोलीस प्रशासनाला कळवा, सहकार्य करा. तरी मंगळवेढा शहर व ग्रामीण भागातील पोलीस ठाणे हद्दीमधील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की चोरीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जर कोणी चोरीच्या अफवा पसरवत असेल तर त्या व्यक्तीवर कलम तीनशे त्रेपन्न प्रमाणे अफवा पसरवणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात येईल, असे मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण सांगितले आहे.
Krishnarao Dhawan, P I, Mangalvedha police station. Mangalvedha हद्दीमध्ये, मंगळवेढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावामध्ये जे ड्रोनच्या संदर्भात ज्या आत्ता सध्या अफवा पसरवल्या जात आहेत की ड्रोनचं ड्रोननं सर्च करून चोर चोरी करत आहेत वगैरे वगैरे, किंवा ड्रोननं सर्च करून लोकांना अडवून मारहाण करत आहेत, अशा पद्धतीचे जे अफवा पसरलेत, अशा जर अफवा कोण जर नाहक पसरवत असेल तर त्याच्या विरोधात तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येईल. याची सर्व अफवा पसरवणाऱ्या नागरिकांनी नोंद घ्यावी. आपल्या घरावर एखादं ड्रोन जर फिरत असेल तर ड्रोनचं शूटिंग करणं अपेक्षित आहे आम्हाला, की जेणेकरून आम्हाला त्या गोष्टीची सत्य सत्यता आम्हाला समजून येईल.